श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्व भाविक भक्तांचे स्वामी गुरुकृपा या यूट्यूब चॅनलवर मी अनिता हार्दिक स्वागत करते. तर मकर संक्रांत 13 जानेवारीला असते भोगी आणि बहुतेकदा 14 जानेवारीला असते तो मकर संक्रांतीचा सण. तर वर्षातील पहिला सण हा म्हणून मकर संक्रांत हा सण असतो. सगळीकडे उत्साहाचं वातावरण असतं. तर आपण पाहूया मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे काय महत्त्व आहे, विशेष काय असतं मकर संक्रांतीला ते बघूयात. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य उपासना करा. मकर संक्रांती हा सण सूर्यदेव सूर्याला समर्पित आहे. भक्त प्रार्थना करतात, पवित्र नद्यांमध्ये डुबकी घेतात आणि सूर्याचा सन्मान करण्यासाठी विधी करतात. सूर्याला जीवन, ऊर्जा आणि शुभाचे प्रतीक मानले जाते. मकर संक्रांतीच्या वेळी सूर्याची उपासना ही सणांच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्वाचा अविभाज्य पैलू आहे. हा सण सूर्याचे मकर राशीत संक्रमण दर्शवतो आणि भक्त सूर्यदेव सूर्याचा सन्मान आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी विविध प्रकारच्या विधी करतात. तर ह्या वर्षी म्हणजे उद्या 14 तारखेला मकर संक्रांतीच्या दिवशी 14 जानेवारीला सकाळी बरोबर 9 वाजून 3 मिनिटांनी, सॉरी, सकाळी 9 वाजून 3 मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर उद्या काय करायचे, सर्वांनी आंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचा आहे. जास्तीत जास्त सर्वांनी, घरातील सर्व सदस्यांनी हे काम न चुकता करायचं आहे. लवकरात लवकर आंघोळ करायची आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं काम उद्या सर्वांनी करायचं आहे, म्हणजे संक्रांतीच्या दिवशी. नद्यांमध्ये पवित्र स्नान. भक्त अनेकदा पवित्र नद्यांमध्ये, विशेषतः गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये धार्मिक स्नान करतात. मकर संक्रांतीच्या वेळी स्नान केल्याने पापांची शुद्धी होते आणि आध्यात्मिक पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. प्रार्थना आणि मंत्र. लोक प्रार्थना करतात आणि सूर्यदेवाला समर्पित मंत्रांचे पठण करतात. गायत्री मंत्र, जो सूर्यदेवतेला समर्पित ऋग्वेदातील एक स्तोत्र आहे, यावेळी सामान्यतः जप केला जातो. प्रसाद आणि पूजा. भाविक सूर्यदेवाला पाणी, दूध, फुले आणि इतर पारंपरिक वस्तूंचा नैवेद्य दाखवतात. सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार सूर्याला समर्पित योगासनांची मालिका मकर संक्रांतीच्या वेळी सामान्य आहे. हा शारीरिक आणि आध्यात्मिक व्यायाम सूर्याच्या ऊर्जेशी जोडण्याचा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक मार्ग म्हणून पाहिला जातो. दिवे लावणे. दिवे आणि दिवे, तेल दिवे लावणे हा अंधार दूर करण्यासाठी आणि सूर्यप्रकाश साजरा करण्यासाठी एक प्रतिकात्मक हावभाव आहे. काही प्रदेशांमध्ये लोक उत्सवाचा एक भाग म्हणून बोनफायर पेटवतात. सांस्कृतिक कामगिरी. सूर्य संक्रमण साजरे करण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम, लोकनृत्य आणि मिरवणुका आयोजित केल्या जातात. सूर्यदेवाचा सन्मान करण्यासाठी लोक सहसा पारंपरिक पोशाख घालतात आणि आनंदी उत्सवात गुंततात. आध्यात्मिक महत्त्व. मकर संक्रांतीचे आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण हिवाळ्यातील संक्रांतीची समाप्ती आणि दिवसाच्या प्रकाशात हळूहळू वाढ होत आहे.
सूर्य जीवन आणि ऊर्जेचा स्रोत दर्शवितो. पृथ्वीवरील जीवन टिकून ठेवण्याच्या भूमिकेसाठी आदरणीय आहे. उत्तरायणाचे प्रतीक. गुजरातमध्ये मकर संक्रांतीला उत्तरायण म्हणून ओळखले जाते आणि हा सण उत्तरायण या सूर्याच्या उत्तराभिमुख हालचालीशी संबंधित आहे. हे सूर्याच्या उत्तरेकडील प्रवासाचे प्रतीक आहे, दीर्घ दिवस आणि उबदार हवामान आणते. दक्षिण भारतात पोंगाल उत्सव. दक्षिण भारतात, विशेषतः तामिळनाडूमध्ये हा सण पोंगाल म्हणून साजरा केला जातो. विशेष कोमल म्हणजे रांगोळी डिझाईन काढल्या जातात आणि हंगामातील पहिला कापणी केलेला भात सूर्यदेवाला अर्पण म्हणून पोंगाल नावाच्या पारंपरिक डिशमध्ये शिजवला जातो. मकर संक्रांती दरम्यान सूर्य उपासना, नैसर्गिक घटक आणि बदलत्या ऋतूंशी समुदायांचे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक संबंध प्रतिबिंबित करते. शेती, जीवन आणि ग्रहांच्या सर्वांगीण कल्याणात सूर्याच्या महत्त्वाच्या भूमिकेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची ही वेळ असते. मकर संक्रांतीला पतंग उडविणे. मकर संक्रांती दरम्यान सर्वात लोकप्रिय परंपरांपैकी एक म्हणजे पतंग उडवणे. पतंग उडवण्यासाठी सर्व वयोगटातील लोक गच्चीवर आणि मोकळ्या मैदानावर जमतात. आकाश रंगीबेरंगी पतंगांनी भरलेले असते आणि अनेकदा पतंग उडवण्याच्या स्पर्धाही होतात. उत्सवाच्या आठवडाभर आधी लोक पतंग बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये गुंतलेले असतात. विविध प्रकारच्या पतंगांच्या फ्रेम तयार करणे, रंगीत कागद किंवा कापड जोडणे आणि सजावटीचे घटक त्यामध्ये समाविष्ट केले जातात. पतंग उडवणे ही मकर संक्रांतीशी संबंधित सर्वात उत्साही आणि लोकप्रिय परंपरांपैकी एक आहे, विशेषतः गुजरात आणि राजस्थानसारख्या राज्यांमध्ये. मकर संक्रांतीच्या सणांमध्ये रंगीबिरंगी पतंगांचे आकाशामध्ये छायाचित्र तयार होते. मकर संक्रांत हा सण आल्यावर प्रत्येक स्थळ आपल्या छतावर जाऊन पतंग उडवण्याची वाट बघत असतो. मकर संक्रांती या सणामध्ये अतिशय गमतीदार खेळ म्हणजे पतंग उडवणे. अगदी लहानांपासून तर मोठ्याला पर्यंत प्रत्येकाला पतंग उडवणे खूप आवडते. पतंग उडवताना शर्यत करणे हे तर खूपच मजेशीर असते. मकर संक्रांतीच्या काळात पतंग उडवण्याची एक स्पर्धा एक सामान्य वैशिष्ट्य आहे. प्रत्येकजण आपापले पतंग चालवण्याचे कौशल्य दाखवतात आणि त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांच्या पतंगांच्या तार कापण्याचा प्रयत्न करून मैत्रीपूर्ण लढाईत सहभागी होतात. पतंग उडवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तारावर पिचलेला काच आणि गोंद यांचे मिश्रण असते, ज्याला मांजा म्हणतात. मांजाचा अपघर्षण गुण स्पर्धेचा एक घटक जोडतो, कारण सहभागी आकाशातील इतर पतंगांच्या तार कापण्याचा प्रयत्न करतात. आकाशात पतंग उडत असताना वातावरण संगीत, हशा आणि जयजयकाराने भरून जाते. पारंपरिक लोकसंगीत आणि गाणी सणाच्या वातावरणात भर घालतात.
मकर संक्रांतीचे काही खास पदार्थ. तिळाचे लाडू. मकर संक्रांती सणाला पारंपरिक पद्धतीने विविध प्रकारचे पदार्थ तयार केले जातात. त्यापैकी मुख्य पदार्थ म्हणजे तिळाचे लाडू. अनेक ठिकाणी लोक तीळ, गूळ आणि विविध धान्यांपासून बनवलेले पदार्थ बनवतात आणि शेअर करतात. या प्रसंगी खास मिठाई आणि चवदार पदार्थ तयार केले जातात. मकर संक्रांती भारतातील विविध प्रदेशांमध्ये विविध विशेष खाद्यपदार्थांसह साजरी केली जाते. या उत्सवादरम्यान तयार केलेल्या पदार्थांमध्ये तीळ, गूळ, तांदूळ आणि इतर हंगामी उत्पादनांचा समावेश असतो. येथे मकर संक्रांतीचे तिळाचे लाडू. तिळाचे लाडू हे तीळ आणि गूळ घालून बनवलेले लोकप्रिय गोड पदार्थ आहे. कुरकुरीत तीळ आणि गुळाचा गोडवा यांचे मिश्रण हे लाडू एक आनंददायी पदार्थ बनवते. तीळ चिक्की, तीळ ठिसूळ. तीळ चिक्की ही कुरकुरीत आणि गोड ठिसूळ भाजलेली तीळ आणि गूळ घालून बनवली जाते. हे बऱ्याचदा वेलचीच्या चवीनुसार आणि पातळ सपाट बारमध्ये आकारले जाते. पोंगल, दक्षिण भारत. दक्षिण भारतात, विशेषतः तामिळनाडूमध्ये पोंगल हा सणादरम्यान तयार केलेला एक खास पदार्थ आहे. हे नवीन कापणी केलेले तांदूळ, गूळ, दूध आणि तूप आणि वेलचीची चवीने बनवलेले गोड तांदूळ खीर आहे. तीळ तांदूळ. मकर संक्रांतीच्या वेळी मकर संक्रांतीच्या वेळी ना भाताच्या डिशमध्ये तिळाचा समावेश केला जातो. बिया भाजल्या जातात आणि तांदूळात मिसळल्या जातात, एक चवदार आणि पौष्टिक डिश तयार करतात. खिचडी. खिचडी तांदूळ आणि मसूर घालून बनवलेला एक साधा आणि पौष्टिक पदार्थ काही प्रदेशात तयार केला जातो. त्यात अनेकदा तूप आणि जिरे यांची चव असते. खिचडीला तुपामध्ये जिऱ्याची फोडणी घालून हे खिचडी तयार केली जाते. पुरणपोळी. पुरणपोळी ही चणा डाळ, बंगाल हरभरा, गूळ आणि मसाल्यांच्या मिश्रणाने भरलेली एक गोड फ्लॅटब्रेड आहे. हा महाराष्ट्रातील एक पारंपरिक पदार्थ आहे आणि बहुतेकदा मकर संक्रांतीच्या वेळी तयार केला जातो. खीर. खीर, तांदळाची खीर मकर संक्रांतीसह विविध सणांमध्ये तयार केलेला एक सामान्य गोड पदार्थ आहे. हे तांदूळ, दूध, साखर आणि वेलची आणि काजूसह चवीनुसार बनवले जाते. नारळ तांदूळ. नारळाचा तांदूळ, तासे किसलेले खोबरे आणि तांदूळ घालून बनवलेला हा एक साधा पण चविष्ट पदार्थ आहे, जो उत्सवादरम्यान काही प्रदेशांमध्ये तयार केला जातो. पण पाहूया विविध प्रदेशात साजरी केली जाणारी मकर संक्रांती. मकर संक्रांत भारतातील विविध प्रांतांमध्ये विविध नावांनी आणि परंपरांनी साजरी केली जाते. हा सण सूर्याचे मकर राशीत संक्रमण दर्शवतो आणि सांस्कृतिक आणि कृषी महत्त्व धारण करतो. मकर संक्रांती वेगवेगळ्या प्रदेशात कशी साजरी केली जाते हे बघूया. उत्तरायण, गुजरात. गुजरातमध्ये मकर संक्रांत ही उत्तरायण म्हणून ओळखली जाते. लोक पतंग उडवण्याच्या स्पर्धांमध्ये गुंतलेले असतात. आकाश रंगीबेरंगी पतंगांनी भरलेले असते. उंधियू आणि चिक्कीसारखे खास पदार्थ तयार केले जातात आणि संध्याकाळी शेकोटी पेटवली जाते. पोंगाल, तामिळनाडूमध्ये पोंगाल. तामिळनाडूमध्ये हा सण पोंगल म्हणून साजरा केला जातो. हा 4 दिवसांचा कापणीचा सण आहे.
पोंगाल एक गोड तांदूळ डिश तयार केले जाते आणि पारंपरिक विविध विधी केले जातात. घरे रंगीबेरंगी कोलामांनी म्हणजेच रांगोळी डिझाईन सजवली जाते. आसाममध्ये माघ बिहू. आसाममध्ये मकर संक्रांती ही माघ बिहू म्हणून साजरी केली जाते. हा मेजवानीचा, पारंपरिक नृत्यांचा आणि सामुदायिक बोनफायरचा उत्सव आहे. लोक तीळ आणि गुळापासून बनवलेल्या मिठाईची देवाणघेवाण करतात. पंजाबमध्ये लोहरी. पंजाबमध्ये मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला लोहरी साजरी केली जाते. बोनफायर पेटवले जातात आणि लोक त्यांच्या भोवती गातात आणि नाचतात. सरसों दा साग आणि मक्की दी रोटी यांसारख्या पारंपरिक पंजाबी पदार्थांचा आस्वाद घेतला जातो. आसाममध्ये भोगली बिहू. भोगली बिहू हे आसाममधील मकर संक्रांति या उत्सवाचे नाव आहे. भोगाली बिहू हे सामुदायिक मेजवानी, पारंपरिक खेळ आणि मेजी बोनफायरच्या प्रकाशाने चिन्हांकित आहे. पारंपरिक आसामी पदार्थ तयार केले जातात. आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये संक्रांती. आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये मकर संक्रांति पारंपरिक उत्साहात साजरी केली जाते. लोक इलू बेला, तीळ, गूळ आणि नारळ यांचे मिश्रण सारखे खास पदार्थ तयार करतात आणि पतंग उडवतात. उत्तर प्रदेशमध्ये खिचडी. उत्तर प्रदेशात मकर संक्रांतीच्या वेळी गंगा नदीत पवित्र स्नान करण्याची प्रथा आहे. तांदूळ आणि मसूर घालून बनवलेली खिचडी ही या दिवशी अनेकदा तयार केली जाते आणि खाल्ली जाते. ओडिसामध्ये मकरा चोला. ओडिसात हा सण मकरा चोला या नावाने ओळखला जातो. लोक नद्यांमध्ये डुबकी घेतात आणि मकर चोला म्हणजे नवीन कापणी केलेला तांदळापासून बनवलेला एक पदार्थ आणि मंदा पिठा, तांदूळ केक यांसारखे खास पदार्थ तयार केले जातात. मकर संक्रांत महाराष्ट्रात. महाराष्ट्रात मकर संक्रांत साकर किंवा तिळगुळ म्हणून ओळखली जाते. लोक तीळ आणि गूळ घालून बनवलेल्या तिळगुळ लाडूची देवाणघेवाण करतात आणि म्हणतात, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तिळगुळ घ्या आणि गोड बोला. मकर संक्रांत हा सण प्रादेशिक भिन्नता दाखवत असला तरी भारतभरातील मकर संक्रांतीशी संबंधित विविध सांस्कृतिक प्रथा आणि परंपरा दर्शवतात, जरी नावे आणि विशिष्ट चालीरीती भिन्न असू शकतात. सामान्य धागा कापणीच्या हंगामाचा उत्सव आणि सूर्याचे संक्रमण हा या उत्सवाचे संकेत असतात. बोनफायर आणि सामूहिक मेळावे. बोनफायर आणि सामुदायिक मेळावे हे विविध प्रदेशांमध्ये मकर संक्रांति उत्सवाचे महत्त्वपूर्ण घटक आहेत. मकर संक्रांतीच्या ज्योतिषशास्त्रीय महत्त्वाची माहिती. मकर संक्रांतीला ज्योतिषशास्त्रीय महत्त्व आहे, कारण ती सूर्याचे मकर राशीत संक्रमण दर्शवते. ही खगोलीय घटना दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीला आसपास घडते आणि सौर कॅलेंडरवर आधारित हिंदू सणांपैकी हा एक आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तो दिवस म्हणून मकर संक्रांति पाळली जाते. मकर हा शब्द मकर राशीला सूचित करतो आणि संक्रांति म्हणजे सूर्याची एका राशीतून दुसऱ्या राशीत होणारी हालचाल होय. हा सण उत्तर गोलार्धातील हिवाळ्यातील संक्रांतीशी देखील जुळतो. हिवाळ्यातील संक्रांति हा वर्षातील सर्वात लहान दिवस आणि सर्वात मोठी रात्र असते.
हिवाळ्यातील संक्रांती हा वर्षातील सर्वात लहान दिवस आणि सर्वात मोठी रात्र असते. मकर संक्रांतीनंतर दिवस हळूहळू मोठे होत जातात, जे हिवाळ्याच्या शेवटी आणि दीर्घ दिवसांची सुरुवात दर्शवतात. गुजरातमध्ये मकर संक्रांती उत्तरायण म्हणून साजरी केली जाते, जी सूर्याच्या उत्तरेकडे प्रवास करते. हे संक्रमण शुभ मानले जाते, जे दीर्घ दिवसांकडे बदलण्याचे आणि दिवसाच्या प्रकाशाच्या वाढत्या वर्चस्वाचे प्रतीक आहे. मकर संक्रांत हा एक शुभ काळ मानला जातो आणि या काळात लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. पवित्र नद्यांमध्ये डुबकी मारण्याची कृती पापांची शुद्धी आणि आध्यात्मिक पुण्य आणण्यासाठी मानले जाते. मकर संक्रांती हा सण म्हणजे सूर्यपूजेचे निमित्त आरोग्य, समृद्धी आणि कल्याणासाठी आशीर्वाद मागण्यासाठी भक्त सूर्यदेव सूर्याची प्रार्थना करतात. यावेळी सूर्यनमस्कार देखील केला जातो. मकर संक्रांती केवळ ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातूनच महत्त्वाची नाही, तर सांस्कृतिक आणि कृषीविषयकही महत्त्व आहे. हा एक कापणीचा सण आहे जो संपूर्ण भारतभर साजरा केला जातो, जो यशस्वी कापणी आणि निसर्गाच्या विपुलतेबद्दल कृतज्ञतेचे प्रतीक आहे. केरळमध्ये सबरीला मकर संक्रांतीविषयी आपण भरपूर माहिती बघितली आहे. पौराणिक कथेनुसार विविध कथा सांगितल्या जातात. त्यातील एक कथेनुसार शंकरासूर नावाच्या राक्षसाचा देवी संक्रांतीने वध केला होता, त्यामुळे या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते. तसेच मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीने राक्षस किंकरासुराचा वध केला होता, त्यामुळे या दिवसाला किंक्रांत असे म्हटले जाते. काय आहे मकर संक्रांतीची कथा? आध्यात्मिक संदर्भात मकर संक्रांतीला हा नूतनीकरण आणि आत्मचिंतनाचा दिवस आहे. सूर्याच्या उत्तरेकडील प्रवास हे ज्ञानप्राप्तीचे आणि अज्ञानाच्या छायांचे विल्हेवाटीचे प्रतीक आहे. या दिवशी एखादी व्यक्ती सर्व भूतकाळातील नाराजींना निरोप देते आणि एखाद्याच्या जीवनात सकारात्मकतेचे स्वागत करते. That is called as तिळगुळ घ्या गोड गोड बोला. लक्षात येते का भाविक भक्ताहो? भक्तांनो, आपण बऱ्यापैकी मकर संक्रांतीचं महत्त्व, मकर संक्रांतीला कोणत्या कोणत्या भागात, कोणत्या कोणत्या प्रांतात काय म्हटलं जातं, कशा प्रकारे सण साजरा केला जातो, मकर संक्रांत का साजरी केली जाते किंवा हा मकर संक्रांती हळदी कुंकू महिलांचा विशेष सण मानला जातो आणि वर्षातील हा पहिला सण आहे. भाविक भक्तांनो, हा महिलांना समर्पित आहे. महिला विशेष करून शृंगार करून वाण घेणे, वाण देणे, बऱ्यापैकी हंगामी सीझनेबल ज्या काही भाज्या असतील त्या भाज्या भोगीच्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी 14 जानेवारीला बहुतेकदा मकर संक्रांती असते बऱ्याच वेळा आणि 13 जानेवारीला भोगी हा सण साजरा केला जातो आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत कर हा सण साजरा केला जातो. धन्यवाद भाविक भक्तांनो. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा.